सोलापूर शहरात जन्म दाखल्याचा जुन्या रेकॉर्डचा अभाव व नागरिकांना होत असलेला त्रास. सोलापूर महापालिकेने 15-20 वर्षांपूर्वी हाताने लिहून दिलेले मराठीमध्ये जन्मदाखले अनेक नागरिकांकडे उपलब्ध आहे. परंतु महापालिकेच्या अभिलेखपाल कार्यालयात यापूर्वीचे दाखल्यांची नोंद महापालिकेचे कर्मचारी दाखवत नाही. अभिलेखपाल कार्यालयात यापूर्वीच्या दाखल्याच्या विषयावर नोंदसाठी माहिती घेण्याकरिता गेल्यानंतर या कार्यालयाचे कर्मचारी जनसामान्य नागरिकांना असे उत्तर देत आहे की तुमच्या जन्मदाखलेची नोंदवही फाटली आहे, नोंद सापडत नाही, असे उत्तर देऊन तुम्ही 13/3 प्रकरण करून घ्या असे म्हणून 13/3 प्रकरण करण्यासाठी वकिलांकडे पाठवून देत आहे. शहरात काही वकील आणि दलालांची टोळी या 13/3 प्रकरणात हजारो रुपये घेऊन भ्रष्टाचार करत आहे. गेल्या वर्षीचे 13/3 प्रकरण आजपर्यंत तहसील कार्यालय येथे प्रलंबित आहे. अशा पद्धतीने जन्म दाखल्याच्या विषयावर सोलापूरकरांची पिळवणूक होत आहे. म्हणून या सर्व विषयावर तात्काळ कारवाई करून एक वेगळ्या नोंदवहीमध्ये पूर्वीच्या जन्म दाखल्याची नोंद घेऊन ऑनलाईन स्कॅनर प्रणालीवर त्या जन्म दाखल्याची नोंद दाखल करून शहरवासियांना होणारा त्रास दूर व्हावा म्हणून मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आला. त्यावेळी मानव अधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सादिक शेख, पश्चिम महाराष्ट्र सचिव अकबर शेख, शहर संपर्क प्रमुख मीर ममोद खान, पत्रकार नरेश सब्बन उपस्थित होते.
महानगरपालिकेच्या अभिलेखमध्ये गेल्यानंतर या जन्म दाखल्याच्या रजिस्टर नोंदवही विचारणा केल्यानंतर त्या अभिलेखामध्ये असं म्हणण्यात येत आहे की तुमच्या जन्म दाखल्याची नोंद आमच्याकडे फाटलेली आहे, नोंद जे आमच्या रजिस्टरमध्ये आहे ते रजिस्टर घाण झालेलं आहे, तुम्ही 13-3 प्रकरण करा, अशी उत्तर अभिलेख विभागामध्ये मिळत आहे. यामध्ये एक खूप मोठी साखळी सोलापूर शहरमध्ये काम करत आहे. अनेक वकील, अनेक दलाल 13-3 प्रकरणामध्ये हजारो रुपये नागरिकांकडून घेत आहे. गेल्या वर्षीचे 13-3 प्रकरणचे जे फाईल आहे अजून तहसील कार्यालय, तहसीलदार यांच्याकडे प्रलंबित आहे. यामुळे अनेक नागरिकांचा खूप मोठा त्रास वाढत आहे. शासकीय कामात, पासपोर्ट ऑफिसच्या कामात ज्या ठिकाणी जन्म दाखले लागत आहे त्या कार्यालयामध्ये स्कॅनरचे जन्म दाखले आणा म्हणून तकादा लावण्यात येत आहे.
परंतु आमची आज जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे अशी मागणी आहे की महानगरपालिकेच्या अभिलेखामध्ये एक स्वतंत्र वही ठेवा. त्या वहीमध्ये जे पूर्वीचे दाखले आहे जन्मचे, या जन्म दाखल्याची नोंद ठेवा. एक वेगळी रजिस्टर ठेवून त्याच्यावरती तुम्ही सिरियल वाईज एंट्री घ्या आणि या लोकांना तुम्ही हॅरॅसमेंट करू नका. तुम्ही स्वतः त्या दाखल्यावर एक वही ठेवून, एंट्री नंबर ठेवून त्या दाखल्याला जे ऑनलाईन प्रणाली आहे त्याच्यावरती तुम्ही स्वतः स्कॅनर करून पाठवून द्या, अशी मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि जे 13-3 प्रकरण तुम्ही पाठवून देतात कोर्टामध्ये तहसीलदारकडे, किती एक वर्ष झालेले ते प्रकरण प्रलंबित आहे. यामध्ये सोलापूरकरांची खूप मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे, त्यांचा त्रास होत आहे. पासपोर्ट ऑफिसमध्ये देखील हेच पद्धत सुरू आहे. त्यासाठी तात्काळ मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही विनंती केलेली आहे, तुम्ही स्वतः त्या लोकांची बैठक लावा आणि जे मागणी केलेली आहे, जे 15-20 वर्षापूर्वीचे दाखले आहे जन्मचे, त्याच्यावरती स्वतंत्र तुम्ही एक वही नोंद करा, त्याच्यामध्ये एंट्री घ्या आणि तुम्ही स्वतः अभिलेख जे कार्यालय आहे यांच्याकडून तुम्ही स्कॅनर त्याच्यामध्ये दाखल करा, एक एंट्री त्यामध्ये नंबर घाला, अशी विनंती आम्ही केलेली आहे. जर येणाऱ्या काळात जर या विषयावर शासनाने गांभीर्याने दखल घेतली नाही तर मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर आम्ही एक खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन घेणार आहे. आपल्या चॅनलच्या वतीने आम्ही सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।